इकडे आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेचे स्वागत जल्लोषात करण्यात आले. बारामती शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला पुष्पहार अर्पण करून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसन्मान यात्रेला सुरुवात केली. यावेळी अमराई परिसरातील आजी माजी नगरसेवकांसह स्थानिक रहिवाशांसह तेथील माता भगिनींनी मोठ्या संख्येने या जनसन्मान यात्रेमध्ये सहभाग घेतलेला दिसून आला. अमराईतील सर्व समाज बांधवांच्या वतीने अजित पवार यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. तसेच तेथील उपस्थित महिला भगिनींनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना राख्या देखील बांधल्या. या जनसन्मान यात्रेचे प्रमुख आकर्षण हे बाईक रॅली ठरले असून मोठ्या संख्येने या बाईक रॅलीमध्ये युवकांनी सहभाग घेतला होता. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे स्वागत करण्यासाठी अमराईतील आजी माजी नगरसेवकांकडून त्यांना भला मोठा असा पुष्पहार गळ्यामध्ये घालण्यात आला. या जनसन्मान यात्रेमध्ये लोकांचा भरभरून प्रतिसाद देखील बघायला मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून इंदापूर चौक तसेच कसबा येथील असलेले शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुष्पहार अर्पण केले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेच्या स्वागतासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे स्वागत कक्ष उभारून त्यांचे स्वागत करण्यात आले. या स्वागताचे आयोजन अमराई परिसरातील आजी माजी नगरसेवक तसेच उपनगराध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी नगरसेवक अभिजित चव्हाण, गणेश भाईजी सोनवणे, बिरजू भैया मांढरे, नवनाथ बल्लाळ, सतीशजी खुडे, गौतम आप्पा शिंदे, बाळासाहेब जाधव तसेच असंख्य राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.